हे बघा मित्रांनो, मी आज आमच्या गावाला आलीये आणि ना ज Jayhind Somawanci हे माझे काका, हे ना हे त्यांच्या सासरवाडीला येतात आणि ना दरवेळेस ते येऊन इथं गणपती, लक्ष्म्या, परत बैल असं घड मूर्त्या घडवतात. मग त्यांचा हा छोटासा कारखाना, चला मी तुम्हाला दाखवते. चला गणपती दाखव. हे बघा, हे गणपती, हे छोटे, हे इथं दोन छोटे, हे मोठे आणि हे त्यांच्यावर मोठे सगळ्यात. आणि इथं हर्षलिका छोट्याशा.
आईचे बैल.
हे झाडाचे, हे झाडाचे गणपती आणि हे माझ्या आईने बनवलेले बैल.
आजीनी.
मग आईच ना, आजीने. हे बघा, हे आजीने बनवलेले बैल. आणि हा गणपती तो मोरावा बसलाय. आणि हा झाडावरचा गणपती, हा झाडावरचा गणपती. ही हर्षलिका, हे बघा, हे बघा, ही हर्षलिका. आणि मग हे आहे गणपती. आणि सगळ्यात मोठा गणपती पण आहे. हे आईचे बैल इकडे आजीचे.
आजीचे बैल श्रावण महिन्यात बैल पोळ्याला वापरतो ना.
हा, आजीचे बैल श्रावण महिन्यात वापरतात. हे गणपती, आता गणपती बसणार आहेत ना, तुम्ही न्यायला या गणपती.
हम्म.
आणि इकडे सगळ्यात तुम्हाला तसे हवे तसे मिळेल. इथं छोटे आहेत, इकडे मोठे आहेत.
हम्म. अगं, गणपती न्यायला आपण कुठं?
कुठं? उमरी बाळापूर संगमनेर आश्वी
आश्वी हायस्कूल शाळेच्या पाठीमाग.
पुढं पुढं.
हा का?
हम्म. हे बघा, हे गणपती हा मोठा आहे.
हम्म.
आणि उंदीर मामा बघायचा का?
कुठे आहे?
हे बघा इथं बसलाय. नाही तर दुसऱ्या गणपतीचा पण दाखवू शकतो ना आपण उंदीर मामा. हे बघा इथं आहे, इथं आहे, इथं आहे, तिथं आहे.
हम्म. अजून काय काय बनवतात काका?
अजून हे बघा, हे बैल आहे, घोडे पण आहेत. हे बघा, हा सर्जा बर का, हा सर्जा आणि हा राजा, हा राजा आणि ही सुंदरी.
हम्म. <laughs> सुंदरी.
हम्म, सुंदर दिसते म्हणून सुंदरी.
किती मस्त आहे गं बैल बनवलेत का?
हा.
किती वर्षापासून काका कारागिरी आहेत ग?
अं, लय वर्ष झाले.
लई वर्ष म्हणजे दहा पंधरा वर्षापासून ते कारागिरी आहे ना?
कारागिरी ते. आणि सगळ्यात मोठा पण गणपती आहे. आणि हे बघा इथं हे दोन दगडूशेठ. हा, हे दोन दगडूशेठ
हा.
पुण्याचे दगडूशेठ आहेत.
हम्म.
आणि इकडे सगळे छोटे गणपती.
एवढेच गणपती आहे का अजून गणपती बनवले आहेत?
अजून पण आहे, चला आपण दाखवू.
कुठे आहे?
सगळ्यात मोठा तर हाच गणपती आहे.
हम्म. खूप हम्म खूप मोठा आहे.
माझ्या हाईट एवढा आहे तो. चप.
चला अजून कुठं बनवून ठेवलेले आहेत त्यांनी?
चला मग दाखवते. अर चिखल आहे काय इथं, लय मजा येते. या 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 या, चला दाखवते.
बापरे.
हा हे मोरावरचे, हा पण तसाच आहे, पण याचे कोणाला धक्का नाही लागू म्हणून काकांनी तसा ठेवलाय.
हम्म. किती मोठा गणपती.
आणि फेट्यावरचा पण गणपती आहे.
हे गणपती सोंड तुटली का? का सोंड सेपरेट बनावं लागती?
हा सोन सेपरेट बनावं लागते ना हात पण.
हो का सिंह सिंहाचं सिंह सिंहासन आहे हा.
हा आणि हे बघा, हे मोरावरच बदक, हे मोरावर, ही मोराची जहाज आहे.
सिंहासनावरचा गणपती आहे. हम्म. वेगवेगळे डिझाईन मध्ये बनवलेले आहेत है ना?
आणि हे फेट्याचा गणपती इथं तिथं, आणि हे वेगळे थोडे.
बरोबर.
आणि आता या आत दाखवते.
अजून आहे का?
लई आहेत. हे बघा, हे आजीने बनवलेले चुली आहेत,
हम्म. हम्म.
चुली आहेत. आणि ना हा फेट्यावरचा गेल्या वर्षी दीदीने तो गणपती बसवला होता बर का फेट्याचा.
इकडचा.
हा आणि ते बघा वरती पण गणपती आणि एक रंगवलेला गणपती आहे ते बघा वर.
हा.
आणि इकडे पण हे बघा, हा मान मोडलेला दीदीने पण बसवलेला हा असं वाकडी बाल गणपती खूप क्यूट होता, दीदीने पण बसवलेला.
बापरे. मान वाकडी आहे ना, म्हणजे बाल गणपती. की अं,
आणि सगळ्यात छोटा गणपती तर हा आहे, दाखवू तुम्हाला.
कुठे आहे हा का? हम्म.
आणि हा पण हा मोरावरचाच आहे. उंदीर मामा किती छोट लपून बसलाय.
<laughs>
उंदीर मामा
अय्यो. <laughs> एकच नंबर, एकच.
मोदक खातोय तो गणपतीचा चोरून चोरून.
हम्म. बघू तो छोटा गणपती घे बर तुझ्या हातात.
बर हा मग उंदीर मामाला ठेवू द्या. हे बघा, मला लय आवडतात गणपती. हा आमच्या पप्पांनी गणपती आणला.
Bye bye.
Bye bye.
Ganpati न्यायला या.
गणपती न्यायला या. सुंदर सुंदर गणपती, मोरावरचे गणपती आणि सगळ्यात मोठा गणपती तर तुम्हाला आवडला तर घ्यायला या. बाय.